नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, ना मंत्र ना उपासना, फक्त तुम्ही दहा मिनटं ऐका, दुसऱ्या दिवशी पैशांचा पाऊस पडेल. हजारो लोकांनी हा उपाय केलेला आहे आणि त्यांनी हा देखील अनुभवलेला आहे. त्यांच्याकडे इतका पैसा आला की काही विचारूच नका. तर मित्रांनो, अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे. फक्त हा व्हिडिओ तुम्ही दहा मिनटं पहा, दहा मिनटं ऐका. दहा मिनटं ऐकल्या ऐकल्या तुम्हाला मन प्रसन्न होईल आणि दुसऱ्या दिवशीपासूनच तुमच्या घरात पैसा यायला सुरुवात होईल. तर कोणता आहे मंत्र, कोणती आहे पूजाविधी, कोणता आहे उपाय, काय करावं लागेल, सर्व पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांसोबत शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आणि Marathi All Update या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील घंटीचं बटन तुम्ही नक्की दाबा. मित्रांनो, तुम्हाला स्वामी समर्थांची शपथ आहे. मित्रांनो, तुम्ही नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, स्वामी हे सर्वगामी आहेत. ज्यांच्या जीवनात आहेत स्वामी समर्थ त्यांच्या जीवनात कसलाच नाही अनर्थ. कारण स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. तू नामस्मरण करत राहा आणि नामस्मरण केल्यामुळे स्वामींच्या लक्षात तुम्ही सदैव राहता आणि स्वामी आणि तुमच्यामध्ये एक बॉन्डिंग तयार होतं आणि स्वामींना तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या सर्व काही समजात समजतात. तुमचं जे काही सुख आहे ते स्वामींना समजतं, तुमचं काही दुःख आहे ते देखील स्वामींना समजतं. त्यामुळे स्वामींसोबत आपण कनेक्ट ठेवण्यासाठी आपण स्वामींचं नामजप केला पाहिजे, स्वामींचा मंत्रजाप केला पाहिजे. आज आपण या व्हिडिओमध्ये असा एक चमत्कारी मंत्र पाहणार आहोत. तो मंत्र जर तुम्ही बोलत राहिलात तर तुम्हाला अतिशय फायदा होईल आणि तुम्ही फक्त हा मंत्र बोलला तरी सुद्धा चालेल किंवा हा व्हिडिओ तुम्ही दहा मिनटं ऐका. तुम्ही जर हा व्हिडिओ दहा मिनटं कंटिन्यू ऐकला तर सुद्धा तुमच्या आयुष्यात आमूलाग्र बदल होतील. तो मंत्र असा आहे, ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. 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 ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. अतिशय साधा आणि सोपा मंत्र आहे. तुम्ही हा बोलत राहिला तरी चालेल किंवा हा व्हिडिओ रिपीटमध्ये ऐकला तरीसुद्धा तुमच्या आयुष्यात आमूलाग्र बदल होतील. स्वामी सदैव तुमच्या पाठीशी राहतील. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, ना मंत्र ना उपासना, फक्त तुम्ही दहा मिनिटं ऐका, दुसऱ्या दिवशी पैशांचा पाऊस पडेल. हजारो लोकांनी हा उपाय केलेला आहे आणि त्यांनी हा देखील अनुभवलेला आहे. त्यांच्याकडे इतका पैसा आला की काही विचारूच नका. तर मित्रांनो, अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे. फक्त हा व्हिडिओ तुम्ही दहा मिनिटं पहा, दहा मिनिटं ऐका. दहा मिनिटं ऐकल्या ऐकल्या तुम्हाला मन प्रसन्न होईल आणि दुसऱ्या दिवशीपासूनच तुमच्या घरात पैसा यायला सुरुवात होईल. तर कोणता आहे मंत्र, कोणत्याही पूजाविधी, कोणता आहे उपाय, काय करावं लागेल, सर्व पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांसोबत शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आणि Marathi All Update या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील घंटीचं बटन तुम्ही नक्की दाबा. मित्रांनो, तुम्हाला स्वामी समर्थांची शपथ आहे. मित्रांनो, तुम्ही नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, स्वामी हे सर्वगामी आहेत. ज्यांच्या जीवनात आहेत स्वामी समर्थ त्यांच्या जीवनात कसलाच नाही अनर्थ. कारण स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. तू नामस्मरण करत राहा आणि नामस्मरण केल्यामुळे स्वामींच्या लक्षात तुम्ही सदैव राहता आणि स्वामी आणि तुमच्यामध्ये एक बॉन्डिंग तयार होतं आणि स्वामींना तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या सर्व काही समजात समजतात. तुमचं जे काही सुख आहे ते स्वामींना समजतं, तुमचं काही दुःख आहे ते देखील स्वामींना समजतं. त्यामुळे स्वामींसोबत आपण कनेक्ट ठेवण्यासाठी आपण स्वामींचं नामजप केला पाहिजे, स्वामींचा मंत्रजाप केला पाहिजे. आज आपण या व्हिडिओमध्ये असा एक चमत्कारी मंत्र पाहणार आहोत. तो मंत्र जर तुम्ही बोलत राहिलात तर तुम्हाला अतिशय फायदा होईल आणि तुम्ही फक्त हा मंत्र बोलला तरी सुद्धा चालेल किंवा हा व्हिडिओ तुम्ही दहा मिनिटं ऐका. तुम्ही जर हा व्हिडिओ दहा मिनिटं कंटिन्यू ऐकला तर सुद्धा तुमच्या आयुष्यात आमूलाग्र बदल होतील. तो मंत्र असा आहे, ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. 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 ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. अतिशय साधा आणि सोपा मंत्र आहे. तुम्ही हा बोलत राहिला तरी चालेल किंवा हा व्हिडिओ रिपीटमध्ये ऐकला तरीसुद्धा तुमच्या आयुष्यात आमूलाग्र बदल होतील. स्वामी सदैव तुमच्या पाठीशी राहतील. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, ना मंत्र ना उपासना, फक्त तुम्ही दहा मिनटं ऐका, दुसऱ्या दिवशी पैशांचा पाऊस पडेल. हजारो लोकांनी हा उपाय केलेला आहे आणि त्यांनी हा देखील अनुभवलेला आहे. त्यांच्याकडे इतका पैसा आला की काही विचारूच नका. तर मित्रांनो, अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे. फक्त हा व्हिडिओ तुम्ही दहा मिनटं पहा, दहा मिनटं ऐका. दहा मिनटं ऐकल्या ऐकल्या तुम्हाला मन प्रसन्न होईल आणि दुसऱ्या दिवशीपासूनच तुमच्या घरात पैसा यायला सुरुवात होईल. तर कोणता आहे मंत्र, कोणती आहे पूजाविधी, कोणता आहे उपाय, काय करावं लागेल, सर्व पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांसोबत शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आणि Marathi All Update या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील घंटीचं बटन तुम्ही नक्की दाबा. मित्रांनो, तुम्हाला स्वामी समर्थांची शपथ आहे. मित्रांनो, तुम्ही नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, स्वामी हे सर्वगामी आहेत. ज्यांच्या जीवनात आहेत स्वामी समर्थ त्यांच्या जीवनात कसलाच नाही अनर्थ. कारण स्वामी म्हणतात, भिवू नकोस.